万年が過ぎてあれはそれさを知ってないる人たちです。私はそれを知っている人うちです。私はそれを知っている人たちです。 गेले दहा वर्ष तुम्ही लोकांनी त्याला अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि ते दिवसेंदिवस आधारित कसं होईल त्याच्यात नाविन्य कसं येईल आणि जरामध्ये जे काही शेतीच्या शेतामध्ये बदल होत आहेत त्याची नोंद घेऊन ते तुमच्यापर्यंत कसं पोचवत राहील

या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आर्टिफिशियल इंटिलिजन्स आता जगामध्ये एका विषयाच्या संबंधी अतिशय जागृती झाली आणि लोकांच्यात आस्थाही आहे आणि ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता एका दृष्टीनं हे जे आर्टिफिशियल तंत्र आहे हे अनेक क्षेत्रामध्ये जगात प्रचंड परिवर्तन करणार आहे शेतीचं क्षेत्र असेल उद्योगाचं क्षेत्र असेल आरोग्याचं क्षेत्र असेल शिक्षणाचं क्षेत्र असेल अनेक क्षेत्र अशी आहेत की त्या क्षेत्रामध्ये प्रचंड परिवर्तन येत्या काही वर्षामध्ये या अतिशय इन्सिडंटच्या उतीनं होईल आणि या सदस्यचं वैशिष्ट्य हे आहे की कृषीवृद्धीची संकल्पना या गोष्टीवर यावेळेच्या सदस्यमध्ये हो अधिक लक्ष केंद्रित केले ज्यावेळेची चर्चा होत होती त्यावेळेला माझ्याकडून सुचवलं गेलं की याच्यामध्ये आपण अधिक लक्ष उसाच्या क्षेत्रामध्ये घाल महाराष्ट्रामध्ये उसावर महत्वाची कारखानदारी त्यांच्या महत्वाची कारखानदारी काही शेतकऱ्या कारखाने आपण उभे केले आणि ठीकणी दिवसेंदिवस उसाचं क्षेत्र वाढलं पाहिजे

हे जर आपण बघितलं तर उसाला संसान केलं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे पण ती करत असताना काही दुरुस्त करता येतील का उदाहरणार्थ कमीत कमी फागेल त्याच्या आधारही सूज करता येईल का जे काही फी आपण घेऊ त्याचं दर एक उत्पादन हे तनेच राहील अधिक वाजवू शकू का आणि तिसरा मुद्दा की त्या उसामध्ये शुक्र स्पास साखर ही अधिक कशी देता येईल याची काही खबरदारी घेता येईल का आणि त्या संदर्भात काही करायचं असेल तर आपल्याला या चर्चाच्या माध्यमातून हे करणं शक्य आणि मला आनंद आहे की यासाठी दोन जगाच्या चांगल्या कंपन्या अभां निवडल्या मायक्रोसॉफ्ट ही जगाच्या सगळ्या देशामध्ये अत्यंत प्रसिद्धाची कंपनी आहे आणि जगामध्ये जी चांगली विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये ऑक्सफर्डचं नाव घेतलं जातं आणि म्हणून ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्ट या दोघांची आपण मदत घेतली आणि त्यांच्या मदतीनं हे ए आयचं नवीन तंत्र हे विस्तारित स्वरूप कसं करता येईल यासंबंधीचा फक्त इथं सुरू झालेला त्यासाठी एक हजार शेतकऱ्यांची निवड केली त्यांच्या शेतामध्ये ऊसाची लागवड करण्यात आली आणि त्यामधून असं दिसतंय की एकही हे उत्पादन चांगलं वाढू शकेल आम्ही नीट काळजी जर घेतली आणि हे तंत्रज्ञान नीट वापरलं तर प्रतिएकी एकशे वीस जणांपर्यंत सुद्धा जाणं शक्य आहे आणि तेही कमी कमी खाण्यामध्ये मान्य क्षेत्रामध्ये आणि तो प्रयत्न आज या ठिकाणी सुरू झालेला आहे आज ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्ट या मी दोघांच्या अंतकारापासून आभार आहे आणि खास करून आज या ठिकाणी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या वतीनं त्यांचे भरती निघे गेले काही वर्ष आपल्याला सदर नोंद करतात आधी त्यांची उपस्थिती इथं आहे आणि मी एवढंच सांगू इच्छितो की याच्यात आणखी विरोधक कसं जाता येईल याच्याबद्दलची काळजी ही आपण घेतो आणि हे करत असताना या कृत्य बुद्धिवत्तेचा उपयोग बाकीच्या क्षेत्रातही कसं करता येईल हो मग त्याच्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान सेंसार ड्रोन लोगतिक सस्या चांगली रिव्हर या सगळ्या नवीन आहे त्या तंत्रज्ञानाचा वापर करून खत पाणी व्यवस्थापन तीट रोगव्यवस्थापन गुण उत्पादनाची गुणवत्ता आणि योग्य त्याचं काहीचं तंत्र उत्पादनाचा अंदाज आणि हवामानाच्यानुसार ही पद्धतीचं नियोजन या सगळ्या गोष्टीत काम करणं शक्य आहे आणि त्याच्यासाठी कृषी उद्योगांचा याचा वापर हा अतिशय महत्त्वाचा झालेला आहे आणि म्हणून ते खर्च नदीच्या शेतकऱ्यांचं म्हणून पोचावं याची काळजी या ठिकाणी आपण घेतो हे घेत असताना आणखी एका गोष्टीचं थोडं लक्ष देतो आणि ते म्हणजे झिया शितीसाठी जाहीर जे काही नवीन वाहन हे तयार करता येतील का आणि त्या दृष्टीनं आज राज्याचा मोठा भाग हा जिजा शेतीचा आहे बारा उशी म्हणला साठ टक्के भाग हा दिव्याची तिठा आहे पाणी याची अडचण आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात भागातील शेतकऱ्यांना एक आश्वासक उत्पन्न होऊन कमी फायदा करणारे ज्वारी याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि या प्रदर्शनामध्ये त्यांनाही महत्त्व दिलेलं आहे त्याची फाट्य तिघं आज आपण त्या ठिकाणी केलेली आहेत माझी खात्री आहे की तुम्ही लोकांनी मागितल्यानंतर तुमच्या जिल्हा क्षेत्रामध्ये त्याबद्दल काही ना काही करणं हे नक्कीच आपल्याला उपयुक्त होईल मी अधिक मध्ये आपल्या सर्वांचा या ठिकाणी वेळ घेऊ शिकतोय या सगळ्या कामाला केंद्र सरकार आणि राज्य सरकारची मदत याची आवश्यकता आहे केंद्राच्या संबंधित व्यक्तांशी आम्ली लोकी सुठो आणि मला आनंद आहे की राज्य सरकार हीअ पूर तकलीफ़ मदद करणी फ्रे हूंदो हा फ्रेय बारामी मदे जा हिते घड़ी हुती चाहिण हे तंत्रज्ञान हे नवीन नवीन बदल हे पोहोचवणं आणि तिथेसुद्धा शेती ही संपन्न करणं आणि या कार्याची इमान राखणाऱ्या शेतकऱ्याचं जीवन समृद्धीच्या रस्त्यावर नेणं या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं लागेल आणि तो दृष्टिकोन आज राज्य सरकार ठेवण्याच्या मनस्थितीत आहे याचा मला मनापासूनचा आनंद आहे आम्हा सगळ्यांची साथ या का राज्य सरकारला आणि यांत्रणेला मनापासून असेल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन सर्व धन्यवाद साहेब कृषी दोन हजार पंचवीस